नमस्कार मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रामधला बाहुबली चतुर्थ हिंदकेसरी सोन्या. मित्रांनो, सोन्याच्या नावाने उद्या सोन्या पन्नास पन्नास केसरीचं मैदान होणार आहे. सर्वांनाच आतुरता लागली आहे ती म्हणजे सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानाची, कारण की इथे बकासुर आणि सोन्याचा एक फेरा असणार आहे. या मैदानाचे आयोजक राहुल गोरे आणि मित्रपरिवार. मित्रांनो, या फाट्या बघू शकताय, सुसज्ज अशा फाट्या तयार केलेल्या आहेत. आतून चौदा फूट अशी फाटी आहे. मित्रांनो, राहुल गोरे यांनी मैदानाची पाहणी केलेली आहे. जरी थोडाफार पाऊस पडला तरी माती थोडीफार आतून सुकीच असते, त्यामुळे मैदान होण्याची शक्यता जास्त करून आहे. मित्रांनो, आज दिवसभर पूर्ण महाराष्ट्रभर मुसळधार पाऊस पडत आहे. सध्या मान खटावमध्ये थोडा रिमझिम पाऊस चालू आहे. त्यामुळे मित्रांनो, संध्याकाळी तुम्हाला फायनल अपडेट येणारच आहे. राहुल गोरे हे नक्कीच सांगणार आहे यूट्यूबच्या माध्यमातून. संध्याकाळी चार नंतर जर मैदान होत असला तर चार नंतर गट गट निघणार आहेत. जर पाऊस जोरात असला तर ती पण अपडेट दिली जाणार आहे. जर रिमझिम पाऊस असला तर काहीच हरकत नाही, धूल सुकीच राहते, माती सुकीच राहते. बघू शकता मित्रांनो, उद्या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानाला सुद्धा परमिशन देखील मिळालेली आहे. आणि मित्रांनो, या मैदानात माननीय आमदार जयकुमार भाऊ गोरे यांची उपस्थिती देखील असणार आहे. तसेच आपला सर्वांचा लाडका रुत्सम नवम हिंदकेसरी बकासुर आणि मोठा सोन्या ही जोडी देखील पाहायला मिळणार आहे आपल्याला. संध्याकाळी नक्कीच फायनल अपडेट येणार आहे पावसाबद्दल, कारण की महाराष्ट्रभरात दिवसभर पाऊस पडत आहे सगळीकडं. दहिवडी मान खटावमध्ये सुद्धा रिमझिम पाऊस आहे. संध्याकाळी आपल्याला फायनल अपडेट मिळणारच आहे की गट निघतील की मैदान होईल की नाही हे नक्कीच समजणार आहे. धन्यवाद मित्रांनो.